सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच झालेला आहे, ज्याच्यामध्ये CP Mumbai लेखी परीक्षेसाठी कशा पद्धतीने तयार करायची, कारण की डेट तर पडलेले आहेत 14, 15, 21, 22 आणि 28, 29 पैकी यातले कमीत कमी 4 दिवस हे फिक्सर लक्षात ठेवायचं. सो आता शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला शेवटच्या 9 दिवसांमध्ये कशा पद्धतीने तयार करायची किंवा कशा पद्धतीने यश मिळवायचं, कशा पद्धतीने वर्दी मिळवायची, याचं पूर्ण विश्लेषण आज सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण दिलेलं आहे. तुम्ही जर ते पाहायला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. अजून एक खूप महत्त्वाची गोष्ट, काल थोडंसं लेट आपलं जे काही नागपूरचं जे काही वनरक्षक आहे नागपूर वनवृत्तातील, ते 20 मुलांची लिस्ट आलेली आहे, वेटिंगमधून वरती घेतलेली आहेत. सो अशा पद्धतीनं इतर घटकातील वनवृत्तातील मुलांना सुद्धा संधी भेटणार का, असं प्रत्येक मुला मुलीचे प्रश्न होते की सर आम्ही वेटिंगला आहोत, वेटिंग उचलली जाईल का किंवा कशा पद्धतीने पुढची प्रोसेस होईल, याचं संपूर्ण विश्लेषण आपल्याला या आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला यापुढेही अगदी मोफत मिळून जाईल. सो ही लिस्ट जी आहे PDF, ती PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेली आहे. ज्यांना ज्यांना बघायचं आहे त्यांनी त्यांनी पहिला ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं टेलिग्राम चॅनल जे आहे त्याचे दोन्हीच्या दोन्ही लिंक दिलेले आहेत, तिथं जाऊन तुम्ही चॅनल जॉईन करा आणि ते लिस्ट पाहून घ्यायचे आहे. पहिला थोडक्यात पहिला ते जे काही वेटिंग उचललेला GR आहे तो पहिला आपण वाचूयात आणि then इतर महाराष्ट्रातील जेवढे काही घटकांमध्ये वनवृत्तामध्ये भरती झालेली होती वनरक्षक पदाची पाठीमागच्या बॅचची, तर त्याच्यामध्ये वेटिंग उचलतील की नाही उचलणार याचं संपूर्ण विश्लेषण आपण पुढे कंटिन्यू बघणार आहोत. तर बघा, उपवन संरक्षक नागपूर विभाग नागपूर यांचे कार्यालय या ऑफिसमधून हे परिपत्रक जाहीर झालेलं आहे. नागपूर दिनांक 2/12/2024 रोजी आउट झालेला आहे, पण ते आपल्याला ऑफिशियल पोहोचले 4 तारखेला. तर विषय बघा, वनरक्षक पदभरती 2023 वनरक्षक पदाचे निवड सूचीत गैरहजर व प्रतीक्षा सूचीतील उमेदवारांना वैद्यकीय चाचणीकरिता व मूळ दस्तऐवजासह बोलण्याबाबत. म्हणजे काय आहे, तुमचं पहिला मेडिकल चाचणी सुद्धा होणार, त्याच पद्धतीने तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा होणार आहे. ज्या मुलांना बोलण्यात आलेलं आहे त्या मुलांसाठी सांगतोय. बघा, वनरक्षक पदभरती 2023 प्रक्रिये अंतर्गत संदर्भ क्रमांक 2 अन्वये वनरक्षक पदाकरिता निवड सूचीतील 275 उमेदवारांचे विभागीय वाटप करण्यात आलेले होते. म्हणजे जे काही फर्स्ट लिस्टला जे काही फ्रेश मुलं झालेले होते त्यांचं जे काही जागा वाटप आहेत त्या जागा वाटप करून झालेल्या होत्या आणि तदनंतर त्यापैकी काही उमेदवारांची राजीनामा दिलेला असून काही उमेदवार जे काही आहेत पदस्थापनेच्या पदावर रुजू झालेले नाहीत. काही लोकांनी राजीनामा दिलाय, काही लोकांनी हजरच राहिलेले आहेत, म्हणजे गैरहजर आहेत, आलेच नाहीत, म्हणजे कुठेतरी इतर ठिकाणी सुद्धा त्यांचं सिलेक्शन झालेलं असू शकतं. त्या अनुषंगाने राजीनामा दिलेल्या तसेच रुजू न झालेल्या उमेदवारांचे नाव निवड सूचीत वगळण्यात आलेले असून उक्त जे काही विषय आहे ते प्रतीक्षा सूचीतील उमेदवारांना संधी देणे क्रम प्राप्त आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच जर विद्यार्थी आले नाहीत, गैरहजर राहिले, राजीनामा दिला, तर तिथं डायरेक्टली जे खालची मुलं असतात ते डायरेक्टली वरती उचलली जातात. सो अशा पद्धतीनं ह्याचं मूळ कारण म्हणजे, या पॅसेजमधलं एक मूळ कारण म्हणजे महाराष्ट्रामध्ये 2023मध्ये वनरक्षक असेल किंवा त्याच्या आधी 2022ची पोलीस भरती असेल किंवा त्याच पद्धतीनं काही इतर ठिकाणी म्हणजे आरोग्य विभागातील असतील किंवा WRD असेल, WCD असेल, अशा पद्धतीने विविध घटकातील मोठ्या प्रमाणात पदभरती झालेली होती. त्यामुळं मुलं काय करतात, जे आवडीची पोस्ट आहे ती घेतात आणि इतर पोस्टला काय करतात, राजीनामा देतात किंवा ती डायरेक्टली जात नाही. असा ते पहिल्या पॅसेजचा अर्थ होतोय. आणि सो अशा पिरियडमध्ये जे मुलं आलेले नाहीत, ज्या मुलांनी राजीनामा दिलाय, सो अशा पद्धतीनं इथल्या ठिकाणी जे खालची मुलं आहेत त्यांचं निवड होते, याची नोंद घ्यायची आहे. तर संदर्भ क्रमांक 1 अन्वये राजीनामा दिलेल्या व पदस्थापनेच्या पदावर रुजू न झालेल्या उमेदवारांऐवजी प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना संधी देण्याचे अनुषंगाने प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची यादी या कार्यालयास प्राप्त झालेली असून सदर यादीतील उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्यापूर्वी उमेदवारांची जे काही चालण्याची चाचणी पुरुष 24 किलोमीटर, महिला 16 किलोमीटर 4 तासात घेण्याबाबत निर्देशित करण्यात आलेले आहे. तसेच तत्पूर्वी उमेदवारांचे जिल्हा शल्यचिकित्सक यांचे मार्फत वैद्यकीय तपासणी व मूळ दस्तावेज तपासणी करून घेण्याबाबत निर्देशित करण्यात आलेला आहे. आता जे काही तुमचं कौशल्य चाचणी म्हणतात त्याला, कौशल्य चाचणी जी आहे ती अजून पुढे घेण्यात येईल, पण त्याच्या अगोदर जे काही तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्याच पद्धतीनं तुमची मेडिकल चेकअप आहे ते पहिला होणार आहे आणि त्यासाठी ही स्टेप त्यांनी पहिली उचललेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. तर प्रतीक्षा सूचीत नाव समाविष्ट असलेल्या सोबतच्या यादीतील 20 उमेदवारांनी दिनांक 9 डिसेंबर 2024 म्हणजे येत्या 9 तारखेला पर्यंत उप जे काही वन संरक्षक आहे नागपूर वन विभाग नागपूर यांचे कार्यालय येथे मूळ दस्तऐवज तुमचे जे डॉक्युमेंट आहेत ते घेऊन तुम्हाला उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. उपस्थित होणाऱ्या उमेदवारांनाच वैद्यकीय चाचणीकरता पाठवण्यात येईल. सोबतच्या जे काही यादीतील जे काही उमेदवार आहेत, इतर विभागात नियुक्ती झालेले आहेत अथवा जे उमेदवार वन रक्षक पदावर नोकरी करण्यास इच्छुक नाहीत अशा उमेदवारांनी तसं लेखी अर्ज या कार्यालयात 7 दिवसांच्या आत सादर करावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे 2 तारखेचं परिपत्रक किंवा 2 तारखेचं जर GR असेल तर 9 तारखेला त्यांचं हे जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मेडिकल आहे त्याच्या आधी ज्यांना जायचं नसेल या 20 लोकांपैकी कोणाला, तर त्यांना एक लिखित स्वरूपात अर्ज करायला सांगितलेला आहे नागपूर वन विभाग ऑफिसला, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं तसेच सोबतच्या यादीतील जे उमेदवार नेमून दिलेल्या कालावधीत उपस्थित होणार नाहीत त्यांचे कोणत्याही जे काही हे आहे त्यांचे कोणत्याही दावा मान्य करता येणार नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. जर तुम्ही आला नाही, माहीत नाही सर मला माहीत नव्हतं, GR कधी आला माहीत नव्हतं, 9 तारीखला वेळ होऊन गेला आणि 10 तारीख 11 तारीखला म्हणतोय सर मी आता गेलो तर चालेल का, तर नाही आहे. अशा वेळी तुम्हाला अनुपस्थित करणार म्हणजे तुम्ही गैरहजर आहात असं गृहीत पकडून इतर मुलांना संधी देणार, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे ही जी 20 मुलं आहेत त्या 20 मुलाला विनंती आहे की तुम्हाला तिथं जायलाच पाहिजे ॲट एनी कॉस्ट, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो अशा पद्धतीनं खाली जी लिस्ट आहे ती दिलेली आहे, absent and waiting candidate list दिलेले आहे. त्याच्यानंतर जे काही 20 मुलं जे आहेत ते 20 मुलांना तिथं बोलण्यात आलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की नागपूर वन विभागानं या 20 मुलांना जरी बोललेलं असेल तरी सुद्धा आता इतर घटकातील जो काही विषय आहे की हे नागपूर वनवृत्तातील झालं, अशाच पद्धतीने इतर जे वनवृत्त आहेत जे भरतीच्या वेळी सांगितलेले होते महाराष्ट्रातील, त्या वनवृत्तातील जे काही वेटिंग आहे ते उचललं जाईल का, हा सगळ्यात मोठा प्रश्न विद्यार्थ्यांचा होता. काल मला दिवसभरात जवळजवळ याच्यावरती 70 ते 80 मेसेज पडलेले आहेत आणि अजून सुद्धा जास्त असतील, कारण पोलीस भरती, वनरक्षक असेल, MPSC असेल, असेच भरपूर घटकातील विद्यार्थी आपले आहेत. त्यामुळं हे प्रश्न सगळे मिक्स होतात किंवा मेसेज सगळे मिक्स होऊन जातात. सो आता तुमचा जो विषय आहे की सर अशाच पद्धतीनं ठाणे असेल, कोल्हापूर असेल किंवा इतर जे असतील त्या इतर वनवृत्तातील जे काही वेटिंग असेल ती खुलेल का, हा पहिला प्रश्न. तर याच्यावरती मी डायरेक्ट सांगेन की 100% वेटिंग खुलण्याचे चान्सेस जास्त आहेत. कारण की पाठीमागच्या जर बघितलं तुम्ही तर मोठ्या प्रमाणात पदभरती होती विविध जिल्ह्यांमध्ये किंवा विविध घटकांमध्ये, विविध विभागामध्ये. त्याच पद्धतीनं दारूबंदी असेल, पोलीस भरती असेल किंवा इतर आरोग्य विभाग असेल, WCD असेल, WRD असेल, तलाठी असेल आणि इतर गोष्टी ज्या असतील त्याच्यामध्ये काही मुलांची निवड झालेली आहे. त्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात मुलं जी आवडीची पोस्ट आहे, ज्याला पेमेंट जास्त आहे, जिथं चांगला स्पेस स्केल आहे आणि ड्युटी चांगली आहे, अशा घटकांमध्ये ते नियुक्त होतात आणि इतरच्या जागा ज्या आहेत त्या खाली राहतात आणि ह्या जागा हळूहळू घ्यायला सुरुवात होतील. आता नागपूरनं तर घेतलेलेच आहेत, अशा पद्धतीनं इतर घटकातील, इतर वनवृत्तातील जागा या हळूहळू स्टेप बाय स्टेप उचलल्या जातील याची नोंद घ्यायची आहे. पण याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात नसणार आहे, लक्षात ठेवा. जागा किती असतील, समजा एखाद्या वनवृत्तामध्ये जागाच कमी आहेत आणि त्यातल्या 90% जागा भरल्या असतील किंवा 95% भरल्या असतील तर 5 जागा तरी 100% उचलले जाऊ शकतात याची नोंद घ्यायची आहे. मोठ्या प्रमाणात उचलल्या जाऊ शकणार नाही, लक्षात ठेवा, कारण की हे काय पोलीस भरती नाही आहे, लक्षात ठेवा, मुंबईसारखं. तर हे वनवृत्तानुसार आहे, त्यामुळे इथं जागा उचलल्या जातील पण जागा या कमी प्रमाणात उचलल्या जातील याची नोंद घ्यायची आहे. पण काही ठिकाणी लवकर प्रोसेस होईल, काही ठिकाणी थोडी लेट प्रोसेस होईल. आता ह्या 20 पैकी सुद्धा अजून दोघं तिघं सुद्धा अबसेंट राहू शकतात, मग परत एक लिस्ट लागणार आहे, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीने ह्या लिस्ट लागत राहतील आणि इतर वनवृत्तातील सुद्धा step by step, day by day या सगळ्या गोष्टी होत राहणार आहेत याची नोंद घ्यायची आहे. पण तुमच्या मनामध्ये जेवढ्या काही शंका होत्या की सर जर वनरक्षकबद्दल थोडंसं मार्गदर्शन करा की इतर घटकातील जे काही वनवृत्तातील जे काही वेटिंग लिस्ट आहे ते हळूहळू वरती उचलतील का, तर डेफिनेटली येणाऱ्या काही दिवसांमध्ये हे तुम्हाला दिसायला सुरू होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. सो जे वेटिंगला आहेत त्यांनी होप्स ठेवू शकताय, पण पुढच्या भरतीसुद्धा तयारी सोडू नका, कारण काही ठिकाणी वेटिंग उचलली पण जाऊ शकत नाही, काही ठिकाणी 100% जागा भरल्या जातात, काही मुलं जागा सोडत नाहीत. अशा पद्धतीनं काही मुलांना वर्दीच पाहिजे असते, पोलीसमध्ये नाही भेटली म्हणून वन विभागातील वर्दी पाहिजे, वन विभागातली नको पण मला दारूबंदीला झाले, कारण दारूबंदीची पोस्ट ही वनरक्षकपेक्षा चांगली पोस्ट लक्षात ठेवायचं, डिपार्टमेंट पण चांगला लक्षात ठेवा. त्यामुळे वन विभागामध्ये सुद्धा आपलेच काही 3 विद्यार्थी होते ज्यांनी जॉईनिंग केलं नाही, पण इकडे त्यांना आम्ही दारूबंदी पोलीसला जॉईनिंग करायला सांगितलेलं होतं. सो अशा पद्धतीनं विविध घटकातील जे काही वनवृत्तातील मुलं आहेत त्यांना मी गायडन्स करतोय आणि जे टॉपची पोस्ट असेल, जे इतर जे विभागामध्ये जी टॉपची पोस्ट आहे ती त्यांना घ्यायला लावतोय आणि इकडे पटापट राजीनामा द्यायला लावतोय. सो अशा पद्धतीनं सगळी प्रोसेस तुम्हाला मी सांगितलेलं आहे. नागपूरचं सुद्धा कशा पद्धतीने उचलली, काय झालं, पूर्ण GR जो आहे वेटिंग लिस्ट उचललेला तो पण तुमच्यापर्यंत मी आता पूर्ण विश्लेषण केलेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं इतर वृत्तातील ज्या काही पॉसिबिलिटी आहेत की अशाच पद्धतीने पुढे होणार का, तर 100% या अशाच पद्धतीनं सगळ्या गोष्टी होत राहतील. फक्त एक लक्षात ठेवायचं, त्या गोष्टीला काही स्पीड येईल आणि काही ठिकाणी थोडासा लेट होईल, अशा पद्धतीनं या पुढच्या प्रोसेस होऊन जाणार, याची नोंद घ्यायची आहे. सो हा जो GR आहे तो GR तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी काल पण टाकलेला आहे, आता परत एकदा टाकेन. पण तुम्हाला पहिली गोष्ट करा की या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन्ही ग्रुपची लिंक दिलेली आहे टेलिग्रामची. ते दोन्ही ग्रुप खूप महत्त्वाचे आहेत, त्याच्यामध्ये PDF असतील, इम्पॉर्टंट मेसेजेस असतील आणि इतर काही सूचना असतील, नियुक्ती असेल किंवा इतर GR असेल, ते सगळं तिथं टाकलं जातंय. त्यामुळे तुम्हाला ते पाहिजे असेल तर पहिला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ती लिंक तुम्ही पटकन जाऊन जॉईन करायची आहे. त्याच पद्धतीनं अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपला जो यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही आता बघताय सगळेजण, त्याच्यावरती जवळजवळ 50 लाख महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी बघितलेला चॅनल आहे. सो विनंती करतोय, जेवढे जेवढे काही विद्यार्थ्यांनी अजून पण पालक असतील, विद्यार्थी असतील, सगळ्यांना विनंती करतोय की आपला चॅनल पहिला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला इतर सगळी माहिती अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये नोटिफिकेशनद्वारे मिळून जाईल. कोणत्याही पद्धतीने वेळ वाट बघायची गरज नाही. नोटिफिकेशन पडले की तुम्हाला कळून जाईल की बाबा काय तर आलंय. सो अशा पद्धतीने पहिला चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.